एक आपल्याकडे दिसतं साधारण कुठल्याही प्रोफेशनल कोर्सेसला ऍडमिशन घ्यायचं असेल तर एक वर्ष जो लोंढा सुरू होतो तर त्याच्या मागे दुसरा, त्याच्या मागे तिसरा, त्याच्या मागे चौथा, असा तो ट्रेंड सुरू झाल्यासारखं होतं की कम्प्युटर इंजिनियर तर कम्प्युटर इंजिनियर. हा, त्याच शाखेला मग खूप मुलं अचानकपणे ऍडमिशन घेतात. तर हे कितपत योग्य आहे? तुम्ही काय सांगाल की नक्की मुलांनी ही शाखा निवडताना, जसं आपण एक पॅरामीटर्स दाखवलाच की तुम्हाला शॉर्ट गेन मध्ये पैसा कमवायचा आहे की स्लो गेन मध्ये कमवायचा आहे, हे ज्यांनी ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. पण मुळातच कुठलीही शाखा निवडताना काय काय गोष्टींचा विचार मुलांनी केला पाहिजे? बऱ्याचदा असं होतं की ऍडमिशन घेताना त्याला खूप वाव असतो, डिमांड असतो, जेव्हा मुलं पासआउट होतात तेव्हा मात्र त्याची डिमांड किंवा त्याची सर जी आहे ती लाट जी आहे ती ओसरलेली असते. तर हे टाळण्यासाठी मुलांनी काय केलं पाहिजे?
मुलांनी आता हे मुलांच्या हातात तर हे टाळणं खूप अवघड आहे. कारण काय आता जो लोंढा सुरू झालेला आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावरती प्रत्येक कॉलेजेसमध्ये जर सपोज वन थाउजंड इंटेक एखाद्या कॉलेजचा असेल तर आजच्या परिस्थितीला अराउंड एट हंड्रेड सीट्स या कम्प्युटर ब्रँच आहेत किंवा कम्प्युटर रिलेटेड आहेत. त्यामुळं in coming two three years म्हणजे प्रोडक्शन जास्त आणि त्याची डिमांड कमी होण्याची शक्यता आहे. मग अशा वेळेस तुम्ही काय करायला पाहिजे, एक दोन ऑप्शन आहेत. तुम्ही हीच जर ब्रँच निवडत असाल तर तुम्ही टॉपमध्ये राहायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला रिस्क नाही. आणि त्यापेक्षा जर काही विद्यार्थ्यांनी दुसऱ्या जवळपासच्या ब्रँचचा जर विचार केला तर ते तर छानच आहे. कदाचित काय होईल की ते फायनल इयरला येईपर्यंत ती ब्रँच टॉपवरती असू शकते. तर हा विद्यार्थ्यांनी विचार करायला पाहिजे. एक तर आता कम्प्युटरसाठी जर तुम्ही ऍडमिशन घेताय तर ही दोन तीन वर्षामध्ये पुढे थ्रेट असणार आहेच नक्की, की प्लेसमेंट कम्प्युटरचं थोडंफार कमी झालेलं असेल किंवा तेवढ्या अवेलेबल मार्केटमध्ये नोकऱ्या नसतील, ते शंभर टक्के होणार. तर त्यावेळेस तुम्ही तुमचा परफॉर्मन्स मग खूप टॉपवरती ठेवणार आहे की दुसरी जी दुसऱ्या काही ब्रँचेस आहेत जिथं आता सध्या इंटेक कमी आहे त्यांना पण फ्युचरमध्ये, फॉर एक्झाम्पल आता आपण पुढे म्हणतोय की कदाचित भारतामध्ये सेमीकंडक्टर इंडस्ट्री किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता आहे.
यो